या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. माननीय पालकमंत्री व विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त माननीय कुमारी रुचिराताई मासम यांच्या वतीनं वृक्षारोपण व महाशिबिर कार्यक्रम भव्य दिव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला. या शिबिरात नागरिकांसाठी विविध मोफत शासकीय योजना राबवण्यात आल्या. प्रधानमंत्री स्वनिधी योजना, लघु उद्योजकांसाठी आर्थिक सहाय्य, लाडकी बहीण eKYC मोफत नोंदणी, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, मोफत नवीन गॅस कनेक्शन, सुकन्या समृद्धी योजना, मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी बचत योजना. या उपक्रमाद्वारे पर्यावरण संवर्धनासोबतच समाज कल्याणाचा उत्तम संगम साधण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद मोरे साहेब, मंडळ अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, विनोद केंजरला, सतीश सिरसिल्ला, भार्गव बच्चू, महेश बुगडे, विजय पाकायल, आशिष मासम, शेखर इगे, कल्याण आडम, शेखर संगा, राजेश बिज्जा, केदारी काका, कीर्ती दिकोंडा, राजेंद्र मासम आदी उपस्थित होते.
ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केले असे आमचे मासमताई व तसेच या भागातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते शिरसुला साहेब, तसेच माननीय केंद्राला साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य आमचे मासम साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य बंधू भगिनी, प्रथमतः मी भारतीय जनता पक्षाच्या या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी इथं आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील बिडी घरकुलमध्ये एक चांगलं काम त्यांनी ह्या भागातनं उभं केलं. बिडी घरकुलमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करूनही ह्या भागातून आम्हाला नगरसेवक होऊ शकले नाही, पण आमच्या भागातल्या या भागातले कार्यकर्ते नगरसेवकापेक्षा चांगल्या प्रकारे काम करून लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, एक चांगलं मतदान हे आपल्या भारतीय जनता पक्षाला तुम्हा सगळ्यांचं काम केल्यामुळे तुम्ही टाकलं आणि त्यामुळं आज बघतो आपण लाडकी बहीण योजनेचं KYC आपण पुन्हा एकदा करायला आपल्याला राज्य शासनाने केल्या अनेक अडचणी असतात त्यामध्ये, ते तुम्ही करू शकत नाही, पण आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सगळ्या ताई लोकांचं KYC करून घ्यावं आणि त्यांना पैसे मिळवून द्यावं. हे सातत्यानं या भागातील रस्ते असू द्या किंवा ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, कधी मला वाटतं या श्रीकृष्ण वसाहतमध्ये तर फार अडीअडचणी होत्या, ते सातत्यानं प्रयत्न झालं. आपल्या ह्यालाही मंजूर पैसे मंजूर आहेत, तेही लवकरात लवकर काम आपल्या देवस्थानचं तेही लवकरात लवकर काम चालू होईल. कारण आपल्याला माहिती आहे टेंडर काढणं, पैसे मंजूर करणं ह्याला थोडा वेळ लागतंय. तुम्हाला असं वाटत आहे सांगून 6 महिने झालं अजूनपर्यंत परत झालं नाही, पण त्याला सगळ्या गोष्टी आता आपण.
आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय विजयकुमार देशमुख मालक आणि त्यांच्यासोबत आलेले मोरे साहेब आणि आपले श्रीकृष्ण देवस्थानचे अध्यक्ष गज्जम साहेब आणि सगळे आपले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते. आणि या कार्यक्रमांचा महिलांनी आणि जे कोणी कुठल्याही योजनाचे लाभ सगळ्यांनी लाभ घ्यावा, कारण की आपले पक्षाचे नेहमी प्रयत्न असते की नागरिकांना सगळ्या सुविधा उपलब्ध असावा आणि सगळ्या योजनाचे गरजूपर्यंत पोचवा असे आमच्या पक्षाचे नेहमीच प्रयत्न असते. सगळ्यांनी या सगळ्या योजनाचे लाभ घ्यावा एवढंच मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
वृक्षारोपणासाठी आपण जातो आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1 Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.